गणपती चौकामध्ये जे आजूबाजूला उजव्या बाजूला आणि त्याच्या डाव्या बाजूला जे अतिक्रमण बसलेलं आहे, तर ते उठवण्यासाठी आम्ही आज आयुक्तांकडे एक अम, प- हे दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. आणि आम्हाला आशा आहे की सा साहेबांनी ते लवकरात लवकर येऊन बघावं आणि ते अतिक्रमण उठवावं, कारण त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास व्हायला आणि येणाऱ्या नागरिकांना त्रास व्हायला आहे. दर्शनाला येणारी महिला आहेत, लेकरं आहेत, त्यांना त्रास व्हायला आहे. संध्याकाळच्या वेळेला तिथं लोकं बसतात, येतात, जातात, त्याचा त्रास महिलांना व्हायला आहे तिथल्या. तर ते अतिक्रमणावर थोडंसं साहेबांनी लक्ष द्यावं एवढी आमची अपेक्षा आहे साहेबांकडून आणि लवकरात लवकर हे अतिक्रमण उठवावं त्यांनी.
तर आत्ता सध्या नवरात्र उत्सव चालू आहे आणि गणपती आताच उठलेले आहेत. गणपतीचं आताच विसर्जन झालेलं होतं. त्याच्यानंतर नवरात्र उत्सव आलेला आहे. त्याच्यामध्ये आता गणपती चौक एक आहे जिंतूर रोडचा, तिथं एक हे बसलेलं आहे अतिक्रमण, खूप मोठं अतिक्रमण आहे तिथं. भाजीपाल्यावाले हो, गाड्यावाले हो आणि देवदर्शनाला येणारी खूप मंडळी असते ना, लेकरं बाळं महिला, त्यांना खूप त्रास व्हायला येण्या जाण्याला. तिथं एक बाजूलाच हौद तयार आहे, जनावरं पाणी प्यायला येते तर त्याला पण तिथं म्हणजे येतायचे ना काहीच, कारण एवढा त्रास व्हायला तिथं गा घाणीचं साम्राज्य तयार झालेलं आहे. एक तर नगरपालिकेच्या गाड्या चालू नव्हत्या एवढे दिवस. आयुक्त साहेबांनी एवढं लक्ष घालावं एवढीच माझी विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.